ओके मैत्रिणी, आजची आपली अशी देवपूजा आहे आणि आज आहे शुक्रवार आणि उद्या शनिवार आहे. आणि अशी आपली आजची देवपूजा आहे. इकडं शुक्रवारचा छाप पण काढलाय. हो का, इथं दिसत असेल तुम्हाला. आता मम्मी काय करते बघूयात.
हा का इकडं काय चाललंय आता? गाढव लोळी आली मधीच गाढवांना. हा काही छोटा गाढव तर लय आहे. कुठं जायचंय तुला आज?
जेवाय.
कुठं
कुठं
कुठं जायचंय जेवाय?
कुठं काय माहित.
नीट बस ना सरळ, मग सांग ना मित्रांना जेवाय कुठं जायचंय. शिव लागलाय त्याच्या पप्पांच्या मागं. माझ्या ना आत्याच्या मुलीच्या नंदाची मुलगी दिली आमच्या इथंच वस्ती हो, त्यांची आहे आज पूजा लग्नाची. आणि तिथं शिव लागलाय मागं, मला पण जायचंय. जागरण पण आहे, लग्नाची पूजा पण आहे. शिवराज म्हणतोय मला जायचंय, हाय ना रे शिव?
हा.
हा, आता का त्याला लय आवडतं. फक्त जिथं ना पुरी सांबर भात असेल तेवढंच आवडतं.
आ- आ- आपली ना आपली आपली
तू सरळ बस मांडे घालून मग बोल. हा, अरे तिकडं बस ना, तिकडं बस ना दीदीकडं, तू दिसत नाही इथं.
तिथं तिथं लय गाणं.
अरे दीदीकडं बस ना. हा का, हा काय आपली
आ, कोणाची आहेत आपली?
पाहुणे आहेत आपली ते, आपले पाहुणे इथं या
कुठले? कवा आले?
आलेले की आपल्या घरी आपण लागण उसाची करत होतो तेव्हा त्यांच्या नंदाच्या मुलगी दिली आमच्या इथं भावकीत, त्यांची पूजा. जायचं काय नाही, पण नवीन हे आपलं नातं आहे, पण आपण कसं काय जाऊ शकतो.
आम्ही जाणार जाणार.
हा का आता ह्यांचं इकडं नाही, आता ह्यांचं बघा घडीभर.
आम्ही गाजी गा
ह्यांना पण काय गाडवलुळी आली कटाळ्याची. बाहेर दिसतोय काळा पुट्टा अंधार.
आजी काय करते काय माहिती.
हो का शिवराजचा काय नखरा चाललाय इकडं बघू आपण. शिवराज काय नखरा चाललाय तुझा नक्की?
उला मारतोय.
ए, उड्या नाही मारायच्या, मित्र म्हणते शिवराज काय उड्या मारतोय कसा. हा का इकडं काय चाललंय दीदीचं?
हो का, जंपिंग जपान कसं करतोय?
शिवराजला एक खेळणं आणले बरं.
हा.
हा गावात आपल्या पालखी आलती तिथून आणले आणि ते मारायचं इष्टच. आणि शिट्टी पण होती, शिट्टी कुठं टाकली शिवनं काय माहीत.
बघ तिथं शिट्टी जरा बघ शिट्टी.
थांब ना मग.
हो का, हो का त्याची खेळणी बघा तुम्ही आज. हो का इथं सगळी खेळणी पडूनच असतात, वाजतच नाही आता, बंद झाली शिट्टी. पुसायची अगोदर शिव कशान तरी, मग तोंडात घालायची. आज बसलोय निवांत, जाणार आहे जेवायच केलाय मसाले भात, सकाळच्या भाजी चपाती आहे शिल्लक. मग दोघांसाठीच काय करायचं, का अशी एकामेकाला ढोसाल त्या ती लगेच हाणायचा, लगेच हाणायचं.
आपण जरा कॅलेंडर बघू. हा.
कॅलेंडर काय बघून करते का आजी येते घरात आता. शिवराजला जेवायलाच पाठवणार नाही, लय येड्यावानी त्रास द्यायला लागलाय आता बरं का, त्याला नीट नसती या ते शिट्ट्या वाजवायला लागलाय. आणि हा का शिवचं कसं नखरं चालल्यात बघा आता.
जातोय.
ते शिव तसाच कर.
शिवची घेतली शिट्टी वडून म्या गपकीनं, मग रुसल्यावर जरा येतो जाग्यावर. आता दरवाजा लावा, बाहेर लय काळं दिसतंय. तिकडचं पण दरवाजा लावून घ्या वडून.
का तोंड दिसतंय काळ.
तुझं तोंड गोरच आहे, काळं कसं काय दिसायला? आमची दिदी लय गोरी आहे, आमच्यात बलच लावत नाही. दिदीच्या चेहऱ्याचा बल आहे हो का इकडं. हे नाही बल, तो बल नाही, हे दिदी चेहऱ्याचा बल आहे. हो का इथं कॅलेंडर बघते आता काय बघायचंय काय नाही. पोरांच्या डोक्यात फक्त शाळा भरल्यावर सुट्टी कधी, आणि ह्यांच्या डोक्यात काय नाही. ही फक्त रडत्यात शाळेत जायसाठी. आता ह्यांना घालवायचंय थोड्या दिवसात शाळेत. लगेच शिव जाणार ना शाळेत, त्याला लय आवडतं शाळेत जायला, आम्ही सोडवतच नाही.
हा
सोडवून तिथं बसायचं कोणी, हा प्रश्न मोठा आहे ना, त्यामुळं
उद्या सुट्टी कशाची
मी
आम्ही नाही
तरी.
बस मांडी दो.
करत.
हा का आमची बंदूक कशी?
मग का ह्यांची बंदूक कशी,
हा का हा?
हो का?
बघा त्यांची बंदूक तवर तुम्ही दाखवा तुमची बंदूक. कुणाला गोळी माराय आणली?
हो का मित्र, माझा इथं वाढदिवस असतो.
हं, हिचा वाढदिवस बघा. यांना बारा महिने आधीच वाढदिवसाचं ध्यान होतंय. असं कुणा कुणाच्यात असतं काय माहीत.
पुढच्या महिन्यातच आहे.
शिव नीट बस एका जागेवर तू.
मग बंदूक आमची बघितली नाही तुम्ही,
हो का शिवचे असे ओलगाल.
हा.
हां
आता दाखव तू.
जाऊ.
हां हो का आता पळून सोप्यावरनं दिवाणवर, दिवाणवरनं बंदूक येऊ. तर बघा ह्यांची बंदूक. तर आजीवर बोलू आपण. आजी निवांत बसली या. काय होते, झोपच होत नाही, कंटाळा येतोय दिवसभर काम करून. रात्री लगेच उजाड लागत वाटतंय लगेच. सकाळी तर बघितलं सात वाजल्या होत्या, काल पर उठले तर साडेपाचलाच. म्हणलं आज ना लवकर झोपायचं, पण आता ही शिव लागलाय मागं. शिवच्या पप्पांना ना एकतर जाऊशी वाटत कुठं जेवाय, पण जावं लागतं शिवमुळं.
बोल की आजी काहीतरी, का बसली
लवकर झोपलं तर
इथं? बस की
आणि ते कोण सांगाय आलं ना असं येत्यात ना, मग शिव असला की शिव दिवसभर नादच लावतो जायचं जायचं करून.
झोपता येत हा.
त्यामुळं त्याला लय आवडतं आणि त्याला तिखट नाही आवडत जेवण.
आता कुठं गेला पप्पा?
हां
ते माणूस आला त्यालाच विचारते जेवण काय आहे, कसं आहे.
आता
त्याला फक्त पुरी आणि पापड असेल तिथं ते सांबर भात तसलं आवडीचं आहे त्याला.
कुठं गेला आता पप्पा?
ते गुलाबजामन ती मटण आणि ते तसलं नाही.
पप्पा कुठं गेला?
गावात गेल्यात कणकणीच्या गोळ्या आणायला डॉक्टरकडं.
नाही मागे जातो.
आजीचा चष्मा, आजीने चष्मा घालायचा तर बंदच केलाय.
इथं बस की.
नव्याला माप दिलं की जुना बंद करून टाकलाय. त्या बसल्यात सोप्याच्या खुर्चीवर.
अगं ती अं, घालायचं म्हणलं घसारतं म्हणून घालत नाही.
आता एवढ्या दिवस नाही घसरला ना, आता थोड्यासाठी कसं काय घसरल.
आता वाटतं जाऊ दे मग ती सारखं ती बंदच व्हायला.
हा आता किती तीन आठवडं घातला आणि एका आठवड्यासाठी घालत नाही.
आजच नाही घातला, दिवसभर घातला असतो.
दिवसभर काल पण नव्हता घातला चष्मा. रोज स्वयंपाकाच्या घरात मी तर बघितलाच नाही दोन तीन दिवस घातलेला.
घातला होता की काल.
आता जसं मंगळवारी दवाखान्यात आणले तसं घालतच नाही ते.
काल घातला होता, काम आवरल्यावर घालते, कारण काम आता
काहीतरी इकडं.
केस बघा की कशी झाल्यात पांढरी, पण मेहंदी लावायला डोकं धुईला नाही डॉक्टरनं सांगितलं, त्यामुळे मेहंदी नाही लावत.
आवरतच.
आणि मग अशी आमची दिदी बसती बसती अभ्यास कर म्हणलं की म्हणते नुसतं पाठ करायचं. संध्याकाळची झोपती चांगली मोबाईल बघून बघून, आणि सकाळची उठलं का नाही की जडती. मग शाळेत जायची घाय असती, उठती निवांत.
उद्या सकाळची शाळा आहे.
आणि उद्या आहे शनिवार, उद्या शनिवार आहे.
आणि
शिवच्या पप्पांना असतो उपवास, दिदीला असती सकाळची शाळा.
सकाळ लवकर उठायची आता.
मग आता उद्या पप्पा जाते आणि कामाला, मला जावं लागेल गायांकडं.
आ मम्मा बसत नाही.
बसव ग दीदी त्याचं कसं कसं केविलवाणी केविलवाणी म्हणते.
त्याने बिघडावलं.
आणि शिव इतका बोलाय हुशार झाला ना, आमच्यात आलं तर एक पाहुणं दुपारी, आणि ते लय किस्सा भारी झाला. पाहुणं आलं आणि त्यांची चप्पल होती बाहेर आणि पाहुणं बसलेलं घरात आणि त्यांची लय तब्येत होती. शिव म्हणतोय ही काय ढबुळ्या पाहुण्याची चप्पल आहे का काय? काय कसला होता रे तो पाहुणा दादा? ए थांब ना दादा, पाहुणा कसला होता सांग रे दुपारी आलेला?
छान.
ढबुळा होता का कसला होता?
डबुला.
होता का <laughs> कसला?
डबुला.
हा, डबुळ्या पाहुण्याची चप्पल बघा. आणि ही काय डबुल्या पाहुण्याची चप्पल आहे का? असलाय शिव लय बोलतो, काही बोलल त्या सांगताच येत नाही. हो कशी लय दिदी पण खुडीलवाणी करते आमची.
गोपाल को फायदा नहीं है, मेरे पोता में फायदा नहीं है क्या?
आजी काय पुतळ्यासारखे बोलतच नाही जास्त.
काय म्हणताय?
काय म्हणतंय तर का पडतंय लोळतंय देवान.
मेरे पोता में फायदा नहीं है.
माझ्या पोटात काय फायदा नाही, हिंदीतनं डायलॉग आणतोय, मोबाईल बघतो बघतो आणि तसंच बोलाय सांगतोय.
मला पण तसंच करतो.
ना आजीला हिंदीच कळत नाही.
हा.
आजीला दोघांनाच दोन पाटे येते ना, मग आजी शिकवायला आजीलाच येत नाही काय तर आजी काय शिकवायची.
शिव तुझ्या अंकल पी दाखव बरं, अंकल पी आण.
मग आजी शिकवायला लागले की म्हणतो मला सगळं येतं,
अंकल पी, हा चला
आता शिवचा अंकल बघा,
मला सगळं येतं. मग आजीच्या अगोदरच ते उरकून घेतो.
अंकल पी बघा, माझे अंकल पी बघा.
किती बरं धावतो.
दाखवा, बघणाऱ्यांना पण कंटाळा येत नाही त्याच्या अंकलपीचा.
दाखव ना, अभ्यास करायचा आहे.
अरे उड्या
कालवा नाही करायचा.
अशी दिवाण मोडल्यावर खाली जाशील.
ताशीशी.
कुठे आहे अंकल पी?
अशी आहे बघा आजची काही ना. दिवसभर रानात पावसाच टिपकाय लागलं म्हणून ती गवत काढलेलं
अंकल पी त्याच्यात
नाहीये.
पण उसात तसंच राहिले, निम्मा अर्ध टाकले आता निम्मा अर्ध टाकायचंय.
हो हो हो
आणि आमचा व्हिडिओ पण मोठा होत चाललाय.
अंकल बी, अंकल बी.
हो काही अलकंपी शिवची शाळेच्या नावानं झाली बोंब घेऊन बसाय नाही कोण. तर एक गाय असते घरी, आता ती गाय वाय जरा चांगलं खायला झाल्यावर रानात नेली का नाही मग शिवला शाळा, मग काय टेन्शन नाही.
कर की अभ्यास.
कोंबड्या डालून ठेवायच्या, कोंबड्या नाही तर बोका कुत्रं धरतं. आणि मग शिव आमचा शाळेत जाणार, आजीन शिव शाळेत, मी गायांकडं, पप्पा कामाला, दिदी शाळेत, असे सगळे आमचे नियोजनबद्ध कार्यक्रम होणार.
हम्म हम्म फाडू नको.
व्हिडिओ आवडला असेल तर काय करा, हां
मन बरं.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन कोण असेल तर बाय बाय
सबस्क्राईब करा, बाय बाय करा सगळ्यांनी.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.